शिवसेनेच्या माजी मंत्र्यांची नावं घेत अमोल मिटकरींचा खळबळजनक आरोप, महायुतीत पुढे काय घडणार? राज्याचे सध्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी नुकतंच OSD निवडीबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. आमचे OSD देखील मुख्यमंत्री नेमतात, आम्हाला काहीच अधिकार नाही, असं माणिकराव कोकाटे म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. कुणी नाराज झालं तरी चालेल, पण फिक्सर आणि किंवा दलाली करणाऱ्यांना OSD नेमणार नाही, अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडली. यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी शिवसेनेच्या काही माजी मंत्र्यांची नावं घेत OSDंच्या भ्रष्टाचाराबाबत चिरफाड केली. अमोल मिटकरींनी ABP माझाला प्रतिक्रिया देताना खळबळजनक दावा केला. माजी मंत्री संदीपान भुमरे यांच्याकडे फलोत्पादन आणि रोजगार हमीचं खातं होतं. रोजगार हमी खात्याच्या 5 कोटींच्या निधीच्या कामासाठी भुमरेच्या OSDनं आपल्याकडे 5 लाखांची मागणी केली होती, असा खळबळजनक दावा अमोल मिटकरींनी केला. तसेच त्यांनी आज माजी कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांचे OSD असलेले विवेक मोगल यांचं नाव घेत गंभीर आरोप केला. अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेवर नेमलेल्या राज्यपाल नियुक्त नावांमध्ये मोगल यांनी आर्थिक व्यवहार केला. मोगल यांनी विदर्भाच्या विद्यापीठावर विदर्भाबाहेरचे प्रतिनिधी नेमले, असा गंभीर आरोप अमोल मिटकरी यांनी केला. भ्रष्टाचार कसा व्हायचा? मिटकरी म्हणाले, तानाजी सावंत यांच्याकडे आरोग्य खात्याचा कारभार होता. संजय राठोड यांच्याकडे मुर्दा आणि जलसंधारणाचा कारभार होता. आपल्या जर संबंधित विभागाचं काम करून घ्यायचं असेल किंवा आमदार निधी घ्यायचा असेल तर OSDंच्या खाली सुळसुळाट असायचा. त्या गोंधळातील लोक साधारणपणे यायची, संपर्क करायचे. ते माझ्या मुंबईतील PAला संपर्क करायचे. त्यांच्यासोबत बोलून थोडं आम्हाला देवाणघेवाण केली तर तुमची कामं मार्गी लागतील असं सांगायचे, असा गौप्यस्फोट अमोल मिटकरींनी केला. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या OSDंवरही गंभीर आरोप. अमोल मिटकरी यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यांच्या OSD कडूनही असा गैरव्यवहार केला जायचा असं स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार यांच्याकडे असणारं डिपार्टमेंट वगळता अनेक डिपार्टमेंट आहेत जिथे पैशांची मागणी झाली, पण मी त्यांची मागणी पूर्ण करू न शकल्यानं जिल्ह्यामध्ये पाहिजे तेवढा निधी आणू शकलो नाही, असं अमोल मिटकरी यांनी सांगितलं. आमदार लोक आज हजारो कोटींची कामं आपल्या मतदारसंघात आणतात, ते कशी येतात ते त्यांना विचारा. 1000 कोटींचं टेंडर तुमच्या मतदारसंघात कसं आणलं? तुम्ही ते टेंडर मॅनेज केलं का? तुम्ही मंत्र्यांना मॅनेज केलं का? मंत्र्यांच्या OSDला मॅनेज केलं का? हा सगळा मंत्रालयातील कारभार महाराष्ट्रातील सर्वांना माहिती आहे. जे राजकीय क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांना सर्वांना माहिती आहे, असा दावा अमोल मिटकरी यांनी केला. एक तर असं प्रकरण आहे की विद्यापीठावर तुम्हाला सदस्य द्यायचा असेल तर त्याच्याशी सुद्धा आर्थिक व्यवहार झालेला आहे. माजी कृषीमंत्री अब्दुल सत्तार यांच्या OSDच्या PAचे किंवा त्याच्या खालच्या लोकांचे व्यवहार झालेत. तुम्हाला कृषी विद्यापीठावर यायचं असेल तर ही थोडी देवाणघेवाण करा आणि मला कार्यकारी परिषदेवर घ्या, सगळे पुरावे आहेत, असं अमोल मिटकरी म्हणाले.